नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण सीताफळ गोल्डन सीताफळाच्या बागेमध्ये आलेलो आहोत. हा आपल्या पाठीमागे सीताफळाचा गोल्डन सीताफळाचा बाग आहे आणि हा सहा वर्ष कंप्लीट झालेला आहे. आता पाठीमागे आपण आता हा ब्लॉक बनवूया. हा सुपर गोल्डन सीताफळाचा प्लॉट आहे आणि हा आता जवळपास साधारणतः सहा वर्ष कंप्लीट झालेले असं या शेतकरी दादांनी सांगितलं आहे. या ठिकाणी जर बघितलं तर झाडाच्या दोन्ही बाजूला लॅटरल टाकलेले आहेत आणि इथे शेणखत भरून झालेलं आहे. शेणखत भरताना पण आपल्याला व्हिडिओ बनवायचा होता. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर दोन्ही बाजूला दोन अडीच फुटावरती चर मारलेत, एक एक फुटाचे, अर्धा फूट ते एक फूट असे खोल चर मारलेत आणि त्याच्यामध्ये शेणखत भरून दिलं आणि परत ट्रॅक्टरच्या साहाय्याने पॅक करून दिलं. ते झाडाच्या दोन्ही बाजूला लॅटरल आथरलेले आहेत आणि आता इकडे कटिंग चालू झालेली आहे. हे बघा मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. इकडे ह्या पाच ते सहा गल्ल्या कटिंग झालेल्या आहेत आणि इकडे सुरुवात आहे. झाडाला एक पण पान शिल्लक नाही आहे. मे महिन्यातील पहिला आठवडा आहे हा. दादा नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
कटिंग चालू आहे झाडांचे.
हा.
काय नाव दादा तुमचं?
मामा तुम्ही सांगा हो.
हां सांगा.
दिलीप माळी नाव आहे.
बरं, आणि सीता या झाडांची कटिंग आजपासून चालू झाली.
हा.
बघा मित्रांनो, झाडावरती उभं राहून वरती चढून असं झाड कटिंग केलं जातं. उंच झाड आहेत म्हणून वरती चढावंच लागतं. याला बहार छाटणी म्हटलं जातं.
हम्म, बरं सर. हो.
बहार छाट.
उभा राहा ना तुम्ही. खाली घ्या तुम्ही.
मजूर काम करतायत. जवळपास चार आणि तीन सात आणि तीन दहा मजूर आहेत. मे महिन्यातील हा पहिला आठवडा आहे. आज नऊ मे दोन हजार चोवीस. बघा मित्रांनो, झाड पूर्ण होत आलेलं आहे. हे बघा मित्रांनो, झाडाची कटिंग झालेली नाही हे असं दिसतंय आणि ज्या झाडांची कटिंग झालेली आहे बघा किती सुंदर दिसत आहेत झाडं.